जनसेवक माननीय श्री विकास भाऊ साने यांच्या वाढदिवसानिमित्तानं चिखली गाव येथे विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. माननीय श्री विकास भाऊ साने सोशल फाउंडेशनच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. जनसामान्य नागरिकांना रक्ताचा तुटवडा असल्यानं गतवर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करत सामाजिक बांधिलकी जपताना दिसून येत आहे. दहावी बारावी विद्यार्थी गुणगौरव समारंभ चिखली आणि परिसरातील साठ ते शंभर टक्के गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना गुणगौरव समारंभ करत भारत पाकिस्तान विश्वचषक सामना सामुदायिक पद्धतीनं प्रदर्शित करत स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. बालमित्रांसाठी बालजत्रा खेळ व प्राध्यापक गणेश शिंदे सुप्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. अशा प्रकारे सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याचं नियोजन केल्यानं स्थानिक पातळीवर नागरिक कौतुक करतायत.
विकास साने सोशल फाउंडेशन आयोजित वाढदिवसांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त तुम्ही यंदाही खूप चांगला सामाजिक उपक्रम राबवला. तर या सामाजिक उपक्रमावर यंदा काय उपक्रम आहेत हे आपण स्पष्ट करावं.
खरं पाहिलं तर वाढदिवस हा एक माणसाचं निमित्त असतं आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे चांगले संस्कार घडवून दिलेले आणि त्या संस्कार ते कुठेतरी आपण समाजात देणं लागतो, त्या अपेक्षेनं फक्त काहीतरी आपण समाजकार्य केलं पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की दानामध्ये सर्वात श्रेष्ठ दान असेल तर रक्तदान. तर हे रक्तदान आपण दरवर्षीच घेत असतो. मागच्या वर्षी देखील एकशे ऐंशी लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आता साधारणतः एक वाजलेत, साधारणतः माझ्या अंदाजे कमीत कमी शंभरच्या प्लस आत्तापर्यंत आकडा हा गेला असेल. आणि रक्तदानाबरोबर जे आपल्या या चिखली असेल किंवा इतर परिसर असेल, त्या परिसरामध्ये जे काही दहावी बारावीचा आत्ताच निकाल लागलेला आहे आणि त्या गुणवंत विद्यार्थ्यांना कुठेतरी कौतुकाची थाप त्यांच्यावरती पडली जावी आणि त्या पद्धतीने आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी म्हणजे दहावी बारावीनंतर त्यांचं करिअर कसं असावं किंवा त्यांनी जी सा समाजामध्ये कसं जीवन जगलं पाहिजे, म्हणून त्यासाठी देखील आपण गणेश शिंदे जे व्याख्याते आहेत, आपण लाखो व्याख्यानं त्यांची आत्तापर्यंत झालेले असे शिंदे साहेबांचा आपण त्या ठिकाणी त्यांना प्रबोधनपर त्या ठिकाणी कार्यक्रम व्याख्यान आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे एक बालगोपाळांसाठी सुद्धा बालजत्रा आयोजित केलेली आहे आणि हे सर्व करत असताना हे आमच्या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, हे आमचे मामा आहेत मीनानाथ मोरे, त्याचप्रमाणे ज्यांचा नेहमीच माझ्यावरती आशीर्वाद असतात असे आमचे सदाशिव अण्णा नेवाडे, त्याचप्रमाणे माझ्या वडिलांसारखे नेहमी वा त्यांना पाहिल्यानंतर नेहमी वडिलांसोबत असल्यासारखं वाटतं असे आमचे चिखलीगावचे पोलीस पाटील विष्णू पाटील मोरे असतील, त्याचप्रमाणे आमचे वस्ताद अमृतराव बमराव सोनवणे असतील, हे पण आमच्या वडिलांचे मित्रच आहे. लहानपणापासून आम्ही मी त्यांना त्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेलं आहे असे आमचे रोडेमामा असतील आणि गावातील खूप असे प्रतिष्ठित नागरिक सकाळपासून त्यांनी सगळ्यांनीच मला खूप अशा शुभेच्छा दिल्या. आमच्या गावचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, त्या ज्येष्ठ म्हणजे त्यामध्ये सभापती सुभाषराव मोरे असतील, पंडितराव मोरे असतील, राम मांगरे असतील, अनेक मान्यवर मंडळींनी मला या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे हे खऱ्या अर्थाने जे आपले रक्तदाते आहेत, हे रक्तदात्यांचं देखील मी खरं पाहिलं तर त्यांचं मनापासून म्हणजे खूप खूप आभार मानतो. कारण कुठलीही अपेक्षा न ठेवता फक्त त्यांना जर विचारलं तर रक्तदान आपण कशासाठी करायला येतं किंवा काय येतो, तर त्यांच्यामध्ये एक भक्तिभाव निर्माण होतो आणि त्यांना हे हेही वाटतं, भाऊ आम्ही आमच्यासाठी तुम्ही एवढं सगळं करता आणि आमच्या सोसायटीसाठी करता, आमच्या गावासाठी करता, म्हणून तुम्ही जो उपक्रम घेता त्या उपक्रमासाठी आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी येत असतो. आणि म्हणून मी त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि माझ्या गावातील ज्या ज्या मंडळी माझ्यावरती म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं फोनवरती प्रत्यक्ष भेटू अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
निश्चितच आज वाढदिवसानिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान झालंय, चिखली गावाला खूप मोठा हेवा वाटेल असं समाज उपयोगी आपण काम करत आहात. तर रक्त प्रत्येक रक्तदात्याचं एक भेटवस्तू म्हणून आपण दिलेले आहे, तर ते काय स्वरूपात असेल कशा?
खरं पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की रक्ताचं आपण कधी आयुष्यात किंमत करू शकत नाही आणि आपण जे भेटवस्तू दिली आता आपल्याला माहिती असेल मागच्या वर्षी देखील आपण म्हणजे जे रोडवरती वगैरे ॲक्सिडेंट होतात आणि खऱ्या अर्थाने टू व्हीलर्सवाले सत्य जास्त धोकादायक असतं, म्हणून मागच्या वर्षी आपण ते एक संकल्पना ठेवली की आपण त्यांना हेल्मेट दिलं, म्हणजे त्या रक्तदात्यांची खरं पाहिलं आपण एक सुरक्षा केली पाहिजे म्हणून आपण त्या ठिकाणी हेल्मेट दिलं. यावर्षी मी काही बॅग दिल्यात, टिफिन बॅग दिल्यात आणि पाण्याच्या बॉटल दिल्यात किंवा आणि त्यांना जे जे हवं असेल ते ते आपण त्या ठिकाणी आत्ता दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यांचं आपण ज्यांच्या रक्त रक्तपेढीची पण आपल्याकडे नोंद असते, भविष्यामध्ये त्यांना कसली गरज पडली, त्यांच्या नातेवाईकांना रक्ताची गरज पडली, कोणती गरज पडली तरी विकास भाऊ साने सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून ती नक्कीच केली जाईल. आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं की वाढदिवस जरी हे फक्त निमित्त असलं तरी या माझ्या ऑफिसमध्ये कितीतरी असे गोरगरीब लोक आहेत की रोज येतात, त्यांना देखील मग त्या आंधळ्या असतील, पांगळ्या असतील किंवा ज्यांना वयस्कर आहेत आणि त्यांचे आईवडील त्यांना सांभाळत आपलं सॉरी ते मुलं सांभाळत नाही, अशी लोकं देखील या आपल्या ऑफिसमध्ये येत असतात आणि त्यांना देखील आपण त्या ठिकाणी एक मदत करण्याचं काम करत असतो. एवढंच या ठिकाणी सांगतो आता. धन्यवाद.
अ, आपलं हे जे अ, रक्तदान शिबिराचं कितवं वर्ष आहे?
हे तसं पाहिलं तर आमच्या गावामध्ये रक्तदान म्हणजे भरपूर मंडळ त्या ठिकाणी घेत असतात आणि प्रत्येक मंडळामध्ये मी रक्तदान घेण्यामध्ये सहभागी असतो. मग आमच्या गावचं एक गाव एक शिवजयंती असेल किंवा असे हनुमान व्यायाम मंडळ असेल किंवा गांधी चौक असेल किंवा ब्रह्मा विष्णू महेश मंडळ असेल किंवा श्रीराम मित्र मंडळ असेल किंवा असे गावातील खूप काही मंडळ जे महाराष्ट्र मित्र मंडळ असेल, ज्या ज्या मंडळांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं शिबिर आयोजित केलेले त्या त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी सहभाग असतोच. आणि मला वाटतं माझं हे दोन हजार अकरापासनं हे रक्तदान शिबिर आम्ही घेतो. दोन हजार अकरापासून म्हणजे आता साधारणतः तेरा वर्ष झाले की हे रक्तदान शिबिर आपण घेत असतो.